की जातीवाद वाढला पाहिजे. या राज्यात जातीवाद नाही होण्याची जबाबदारी सुद्धा मराठ्याची, पण पुढच्याची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे जातीवाद न वाढू द्यायची. जातीवाद वाढत नाही काय नाही, बरोबर होतं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. सगळ्या जाती एक होता, सगळ्याला कळालंय, गरीब ओबीसीला कळालंय, गरीब ओबीसी म्हणतो मी, हा धनगरांना कळालंय आणि दलित मुस्लिमाला तर त्याच्यापेक्षा जास्त कळालंय. हे 3-4 एकत्र आले ना बुकटा चान्स. तुम्ही फक्त मराठी शाणे व्हा, जे व्हायचं असेल ते होईल, जे काय ठरेल ना त्याच्या पाठीशी उभा राहा. फक्त तुमच्या लेकराशी दगाफटका आता करू नका. मग एवढीच हात जोडून विनंती. बाकीचं मी सगळं बघतो, मी खंबीर आहे बाकी बघायला, तुम्ही काहीच काळजी करू नका बाकीची. आणि पुन्हा तेच सांगतो, एवढी कट्टर जात कुठत नसन. हे अंधारात एकामेकाच्या आडोंगी बसून म्हणतात हा, बाकीची इतर जातीवाली बी, अरे काय एक झाले रे, काय लोंढा लोंढा पळतो रे, इकडं कसं काय कोणी येणार रे, काय मिळले रे, आयला सकून कसं काय झालं रे, ही जाती एक येत नव्हती राव, मग आण काहीतरी जग नसेल येत कोणी तर. ही सत्य परिस्थिती झाली. फडणवीस साहेब, तुम्हाला वाटत असत खड्डा भरून निघायचा नाही, मग ऐका, मी एक जबाबदार 6-7 कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, भरू शकत नाही. शेवटी कुणबी मराठ्याची विदर्भातल्या, खानदेशातल्या आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आमचा एक जीव आहे. आम्ही एकच आहेत, आम्ही एकमेकाच्या नातेगोते आहेत, आम्ही वेळेप्रसंगी धुलाईच करणार 24ला. आणि मराठा माणसाला आता इथूनच सांगतो शेवटचं, एक तर मराठा एक झाला, आपलं सगळ्यात मोठं चांगलं काम झालं. दुसरं, आपल्याला आरक्षणच ओबीसीत नाही म्हणत होते, ते 2 कोटी पोत गेलो होतो आपण आता, ते एक चांगलं झालं. मुलीला मोफत शिक्षण मिळालं, ते एक आपल्या शक्तीमुळं चांगलं झालं. खूप पोर अधिकारी झाले, रोज 7-10 येते, ते एक लय चांगलं झालं. आपले आरक्षणामुळं जात आता हळूहळू हळूहळू पुढे चालली. पण कोणत्या नेत्याला भ्यायचं नाही, ही एक माझा चौथा मोलाचा सल्ला पहिला दिलेला आहे. तुमच्या लेकराशी तुम्ही धोका करू नका, तुमच्या पोरीशी तुम्ही धोका करू नका. आरक्षण देऊन तिला मोठं करा, नेत्याला आणि त्याच्या पोराला आता मोठं करून तुमच्या लेकीचं वाटोळ करू नका. आणि दुसरा सल्ला आहे, एकाही नेत्याच्या पक्षाच्या सभेला जायचं नाही, प्रचाराला जायचं मराठ्यांनी नाही.
अजिबात जायचा नाही. हुशार घरी झोपून राहायचं. नाही काम दिलं तर नाही दिलं, गरज नाही. नाही लाडकी बहीण दिली नाही दिली, आपला दाजी जाऊन आणि मुंबईला. आपण.